Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, आत्ता सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. आम्ही आलेलो आहो गार्डनमध्ये योगा क्लासेसमध्ये. बघा कसा आलेला आहे हा. हाय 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 हाय. हा येऊन जातो बिचारा जवळ आलो की. बघा कसा करत आहे. आता 5:30 वाजलेले आहे. इकडे पण लेडीज व्यायाम करत आहे. फ्रेंड्स, आत्ता वाजत आहे 7, 7ला 5 मिनटं टाईम आहे रात्रीचे, सायंकाळचे.
आता आपण काय करायचं?
रुही बघा काय खात आहे. रू हाय कर. रुही आज मगाशी झोपून उठली.
काही ना काहीतरी मार्ग मिळेलच.
रुहीचे पप्पा आणि रुहीची मम्मी किराणा आणायला गेलेले आहेत.
थांब, आता आपण हेच करू शकतो.
रुही खूप मागे लागली होती. आणि रुही आमची छान आहे, थोडी रडली आणि चुपचाप राहिली. मोगली पाहत आहे. आहे ना रुही, छान आहे ना माझी बाई? हा, रुहीच्या पप्पा आणि मम्मी गेलेली आहे इतवारामध्ये किराणा आणण्याकरिता. दोघे पण आहे ना रू गेलेले आहे ना मग मम्मी पप्पा डॅडा किराणा आणायला गेले.
हो ना, पण तुझं नाव काय आहे?
चला आता 7 वाजलेले आहेत. मी पण देवाजवळ दिवा वगैरे लावते. प्रांजूने स्वयंपाक करून घेतलेला आहे, स्वयंपाक झालेला आहे.
बघ तिची.
आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत. प्रांजू आणि स्वप्नील पुन्हा किराणा वगैरे आणला आहे, जेवण वगैरे झालेले आहेत. आता ते भाजीपाला आणायला गेले आहे शनिवार मार्केटमध्ये दोघे पण, कारण शनिवारचाच बाजार करतात. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या.